मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोळी परिवारामध्ये रक्षाबंधनचं सेलिब्रेशन चालू असतं, म्हणजे नारळी पौर्णिमा आहे म्हणून सर्व कोळी लोक बंदरावर जाण्यासाठी निघतात. तेव्हा ढोल ताशांच्या मोठ्या गजरामध्ये सर्वजण नाचत नाचत चालत असतात. इकडे वरती आता सावनी ही रूममध्ये अडकलेली असते आणि म्हणूनच ती तिला सोडवण्यासाठी दरवाजा वाजवते, पण कोणीही तिला मदत करत नाही, म्हणून ती गॅलरीमध्ये येऊन आवाज देत असते. तितक्या तिचं खाली लक्ष जातं. तिथे आता आदित्य मुक्ता आणि सागरबरोबर खूप नाचत असतो. त्याने मुक्ताचा हात पकडलेला पाहून सावनीचा खूप जळफळाट होतो. ती आता खूप रागानेच पाहायला लागते. तर दुसरीकडे मिहिका ही सुद्धा फोन करत आहे. मिहिकाला माधवीची खूप आठवण येत असते, म्हणूनच तिला फोन करायचा असतो, पण ती स्वतःच्या फोनवरून फोन केला तर मधुमावशी काही फोन उचलणार नाही असे विचार करताच ती आता तिथे त्यांच्या घरात काम करणाऱ्या त्या माणसाला आवाज देते आणि म्हणते की दादा, मला तुमचा फोन देता का, मला खूप अर्जंट काम आहे. असं म्हणून ती त्या दादांचा फोन घेते आणि त्याच्यावरून मधुमावशीला कॉल करते. आता फोन केल्याबरोबर इकडे माधवी किचनमध्ये नारळाच्या वड्या बनवत असते, तेव्हा तो फोन त्या उचलतात. आता त्यांनाही असं वाटतं की हा रॉंग नंबर आहे, अननोन नंबर आहे असंच वाटतंय, पण तरीही त्या फोन उचलतात. तर इकडनं मिहिकाला खूप रडायला आलेलं असतं, पण माधवीला काही ते कळत नाही. माधवी म्हणत असते की अहो बोला ना, कोण बोलते, कशासाठी कॉल केला आहे, काही कामधंदे नाही आहेत वाटतं तुम्हाला, आमची तर कामं चाललेली आहेत, तेव्हा लवकर बोला असं म्हणून माधवी खूप घाई करत असते. तर मिहिका इकडे खूप रडत असते, पण मिहिकाचा काहीच आवाज निघत नसतो. माधवीताई फोनवर बोलत असतानाच त्यांना त्यांच्या खिडकीमध्ये कबूतर दिसतं आणि म्हणून तो फोन कानालाच लावलेला असतो त्यांनी आणि त्या पुरूला आवाज देत म्हणतात की अहो तो कबूतर बघा ना, त्याला हकला ना इथून, नाहीतर आपल्या झाडांची पूर्ण वाट लागेल, आणि इकडे येता का जरा, मला तुपाची बरणी काढून देता का. आता खूप दिवसानंतर मिहिकाने माधवीचा आवाज ऐकलेला असतो, म्हणून तिला खूप भारून येतं आणि ती रडायलाच लागते. तर इकडे माधवीताई म्हणत असतात की अहो असं कामाच्या वेळेला कशाला फोन करता, तुम्हाला जर बोलायचं नसतं तर, तुम्हाला काही कामधंदे नाही आहेत का, मग या ना इकडे नारळाच्या वड्या बनवायला, मलाही हेल्प होईल ना. पण माधवी मात्र मिहिकाचा एक शब्द ऐकत नाही आणि स्वतःच बल बडबड करत असते. तर मा इकडे मिहिका खूप रडत असते. मिहिकाला शब्दच फुटत नसतात, काय बोलावं हेच कळत नसतं. पण माधवीताई इकडे म्हणतात की मरू दे, मला तर कामं आहेत असं म्हणून त्या फोन कट करतात. पण फोन ठेवल्याबरोबर इकडे मिहिका ही विचार करत असते, तिला घरच्यांची खूप आठवण येते, पण तिला काय करावं हेच कळत नसतं. तर लगेच आता माधवी पुन्हा म्हणत असते की पण मला यावेळेस कोणी फोन केला असेल, कोणी बोललंही नाही, पण मग हा फोन कोणाचा असेल असं त्या विचारच करत बसतात. माधवी असा विचार करते की नक्कीच काहीतरी स्कॅम फ्रॉड असेल, कोणी गुंड तर नसतील ना मला फसवण्यासाठी कॉल केला असेल तर, नाही मी परत एकदा कॉल करून बघते असं म्हणून त्या पुन्हा त्या नंबरवरती कॉल करतात. इकडे फोन तर मिहिकाच्याच हातामध्ये असतो. ती नाव बघते तर मधुमावशींचं नाव आलेलं असतं, म्हणून आता तिला वाटतं की हा फोन मी नको उचलायला आणि ती पुन्हा रडायला लागते. तर इकडे माधवी विचार करते की जाऊ दे, मला तरी वाटतं कोणतरी फसवण्यासाठीच कॉल केला असेल, म्हणून त्यांचं बोलणंच होत नाही.
दुसरीकडे आता इंद्रा, स्वाती, सागर हे सर्वजण बंदरावरून घरी परतत असतात. ते आता आल्यानंतर त्यांचा तोच विषय चालू असतो की किती मजा आली ना आज नारळी पौर्णिमेला. तेव्हा कोमलने खूप फोटो काढलेले असतात आणि इंद्राला म्हणत असते की मी बापूंना फोटो पाठवले ना, त्यांनी फक्त तुझ्याच फोटोला हर्ट पाठवले बघ ना. आता इंद्रा खूप लाजत असते. त्यानंतर तिथे आता माधवीताई येतात आणि मग त्यांना म्हणतात की झाला का तुमचं दर्शन, कसं झालं? तेव्हा इंद्रा म्हणत असते की अहो खूप मजा आली, तिकडे दर्याला खूप उधाण आलेलं होतं. लगेच तिथे आता सागर आणि मुक्ताई येतात. सागर बघतो तर माधवी एकटीच आहे असं म्हटल्यावर ते म्हणतात की अहो मग बाबा कुठे आहे, ते काय करताय? लगेच आता माधवी पुरूलासुद्धा आवाज देते आणि तेही बाहेर येतात. पुरू लगेच म्हणतात की अहो मी ना माधवीलाच मदत करत होतो, ती ना नारळाच्या वड्या बनवत होती ना, कारण त्यांना आता ते विहीनबाईंना द्यायचे आहेत. मग इंद्रा म्हणते अरे वा, माझ्यासाठी नारळाच्या वड्या, हो तुम्हाला मी आवडते ना, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे बघा बरं, अशी त्यांची मस्करी चालू असते. त्यानंतर इंद्रा म्हणते की माझंही तुमच्यावर प्रेम आहेच ना. तेव्हा माधवी म्हणते अहो तुमच्यापेक्षा मी जास्त प्रेम करते तुमच्यावर, तुम्हाला माहिती आहे तुम्ही सगळे बंदरावर निघून गेलात आणि इकडे तुमचा दरवाजा उघडाच होता, मी अचानक बाहेर आली, पाहिलं तर दरवाजा उघडाच होता, म्हणून म्हटलं बंद करून घ्यावा, असं तुम्ही किती वाजता येणार काय मला माहिती नव्हतं ना, म्हणून मग इंद्रा म्हणते काय खरंच आमचा दरवाजा उघडाच होता? म्हणून आता त्या लकीकडे पाहायला लागतात रागाने, कारण लकी शेवटी घरातून बाहेर निघालेला असतो. आणि त्यांचं बोलणं चालू असताना तिकडे सावनी आता ते ऐकते, कारण मुक्ता आता घाईघाईनेच दरवाजा उघडते तर सावनी बाहेर येते. सावनी आता म्हणते अच्छा म्हणजे माधवीताई तुम्ही तो दरवाजा बंद केला होतात का, तुम्ही मला कोंडलं होतं का, तुम्हाला एकदाही वाटलं नाही का घरात बघावं, मला कोंडून खुशाल घरात निघून गेल्यात. तेव्हा सागर म्हणतो एक मिनिट सावनी, तू तर आमच्याबरोबर खाली आली होतीस ना, मग तू परत घरात कशाला गेली? तेव्हा सावनी म्हणते की विचारा तुमच्या आईंनाच, त्यांनीच मला कोंडून ठेवलं ना आणि इथून निघून गेल्यात. तेव्हा मुक्ता म्हणते एक मिनिट, माझी आई असं का करेल, ती तुम्हाला कोंडून का ठेवेल, जरा विचार करा ना. आ सागरही म्हणत असतो हो एक्झॅक्टली बरोबर, ते असं का करतील? तेव्हा सावनी म्हणते की जेव्हा मी खाली गेली होती ना, माझी चप्पल चिखलामध्ये अडकली होती आणि म्हणून मी ते चेंज करण्यासाठी वरती आली आणि पाय स्वच्छ करायला आतमध्ये गेली तर इकडे बघते तर दरवाजा बंद, किती वेळ झाला मी कोंडून होती. सावनी ही माधवीवरच आळ लावते. आता मुक्ता माधवीला विचारू लागते तर माधवी म्हणते अगं मुक्ता, अगं खरंच नाही, जेव्हा मी घरातून बाहेर आले ना तेव्हा तुमचा दरवाजा उघडाच होता आणि मला माहीत होतं की तुम्ही बंदरावर गेले आहात, म्हणून मी फक्त तो ओढला आणि बंद केला, मला काही माहीत होतं का आतमध्येही आहे ते? आणि असं नाही आहे की मी डायरेक्ट दरवाजा बंद केला, मी अगोदर आवाज दिला होता पण कोणी होऊ दिलीच नाही आणि मी का सं सावनी असताना दरवाजा लॉक करू? तेव्हा सावनी म्हणते हो तुम्ही करू शकता ना, कारण हा मुक्ताचाच प्लॅन होता ना, नाहीतरी तुम्हाला माझ्या मुलाला तिच्या तिच्याकडे सोपवायचं आहे म्हणून प्लॅन केला असेल ना, म्हणजे मग त्याला मुक्ताला वेळ देता येईल आदित्यला आणि माझ्यापासून कसं हिसकवायचं याचा प्लॅन तुम्ही करत आहात ना आदित्यसाठी. मी वरतून पाहिलं ना बाल्कनीमधून कसं मुक्ता त्याचा हात पकडत होती आणि कसे एकत्र नाचत होते ते, हे सर्व आदित्यसाठी चालले मला माहिती आहे. तेव्हा आता सागर म्हणतो ए गप्पा बस, तुला काय माहिती आहे का? आणि एक लक्षात ठेव, मुक्ता जितकं सईवर प्रेम करते ना तितकंच ती आदित्यवर आधीपासून करत आली आहे, त्याच्यामुळे असं समजू नकोस की तिला आदित्यला हिसकवायचं आहे, ते त्याचा प्रश्न आहे, त्याला लवकरच जाणीव होईल की मुक्ता ही कशी आहे ते. तेव्हा आता माधवी म्हणते, अहो खरंच मी नाही असं केले, मी असं चुकीचं काम का करेल तुमच्या बाबतीत, खरंच मला माहिती नव्हतं की तुम्ही घरात होतात ते. सावनी पुन्हा आता रागातच माधवीला म्हणते, वा वा किती भोळे चेहरे आहेत ना तुम्ही, असं दाखवतात की तुम्ही खूप भोळे आहेत, पण काय झालं बघितलं ना, ती मिहिका बेताल कशी वागली आणि मुक्ता ही तुम्हाला काही ना काही सारखं भरवत असते आणि तुम्ही प्लॅन करतात, मला कळत नाही का? परत सावनी म्हणते की तुम्ही ना फक्त वरवर साध्या भोळ्या दिसतात, पण मग आतून एकदम शापित. असं म्हटल्याबरोबर मुक्ताला खूप चीड आलेली असते. मुक्ता म्हणते, एक मिनिट सावनी, कोण आहेस ग तू, किती रुबाब करतेस, स्वतःला इतकी शाणी का समजतेस, विसरलीस का मी तुला ह्या घरामधून आणलंय आणि बाकी कोणी नाही, पण जर माझ्या डोक्यावरून पाणी गेलं ना तर तुला हाताला धरून बाहेर हाकले, लक्षात ठेव. आणि काय गं, किती वेळा तुला सावरलं, तुझ्या सांगत होती की तुला धोक्याची घंटासुद्धा दाखवली होती, तरीसुद्धा जाऊन पडलीस ना खड्ड्यात, मग तुला कोणी वाचवलं? आधार दिला तुला, आसरा दिला, ह्या घरामध्ये आणलं आणि वरतून आम्हालाच दोष देतेस का तू? एक शब्दसुद्धा काढू नकोस, समजलं ना? अगं माझ्या आईच्या घरी होतीस तू लग्नाच्या आधी, विसरलीस का? मुक्ता सावनीला म्हणते की तुझी फालतू बडबड आतापर्यंत भरपूर ऐकली, पण माझ्या आईबद्दल मी एक शब्दसुद्धा चुकीचा ऐकणार नाही, समजलं ना? तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसलेला असतो. इंद्राला आणि सागरला खूप बरं वाटत असतं मुक्ताचं बोलणं ऐकून. त्यानंतर मुक्ता म्हणते की मी जेवढी प्रोटेक्टिव्ह आहे ना सईच्या बाबतीत, तेवढीच मी माझ्या आईच्या बाबतीतसुद्धा प्रोटेक्टिव्ह आहे. तेव्हा सागरही सावनीला म्हणतो की आता गप्प बसायचं. असं म्हटल्याबरोबर सावनी रागाने तिथून निघून जाते. पुढे आता माधवी म्हणत असते इंद्राकडे बघून, अहो आज नारळी पौर्णिमा आहे ना, म्हणून नारळाच्या वड्या बनवल्या होत्या, पण काय करणार आता, हे एवढं सगळं झालंय म्हटल्यावर. आणि आता माधवी जायला लागते तर इंद्रा म्हणते, अहो थांबा ना, मी स्वातीला पाठवते. असं म्हणून इंद्राही निघून जाते. इकडे आता सागर आणि मुक्ता दोघंही एकमेकांच्या समोर उभे असून एकमेकांना इशाऱ्याने खुणवत असतात आणि मुक्ताच्या डोळ्यात पाणी असतं हे पाहून सागरला खूप वाईट वाटलेलं असतं. लगेच मुक्ता सागरकडे बघते आणि घरात निघून जाते. मग सागरही तिच्या मागे घरामध्ये येतो. इकडे आता लकी, कोमल सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात. आदित्य, सई आणि इंद्रासुद्धा त्या वाट पाहत आहे की स्वाती कधी नारळाच्या वड्या घेऊन येते. लगेच आता स्वाती तिकडनं येते आणि सर्वांना एक एक वडी देत असते. आणि मग आदित्य तो ती टेस्ट करतो आणि म्हणतो की वाव, किती सुंदर चव आहे याची, मला खूप आवडल्या. मग सई म्हणते, अरे आजूने बनवल्या आहेत ना. मग आदित्य म्हणतो, कोण आजू? तेव्हा सई म्हणते, एकशे एक वाली आजू. म्हणजे आदित्य म्हणतो, आदित्य म्हणजे ह्या माधवी ताई ताईंनी बनवल्या आहेत का वड्या, किती छान झाल्यात ना, मला तर खूप आवड. आता आदित्य खूप खुश झालेला असतो. तर इंद्रा म्हणतात की माधवी ताई ना बोलतात पण गोड आणि करतात पण गोड, आणि इथं जर म्हटलं ना इथं सगळं तिखट. तुम्हाला गोड खायचं असेल ना एकशे एकमध्ये जायचं, आणि जर तिखट खायचं असेल झणझणीत तर माझ्याकडे. असं म्हणून आता सर्वजण खूप हसत असतात. लगेच लक्कीला आठवतं की को स्वातीने खाल्लीच नाही वडी, म्हणून तो लगेच तिला भरवत असतो. दुसरीकडे आता सागर आणि मुक्ताचं बोलणं चालू असतं. मुक्ता सागरच्या हातामध्ये गोळ्या देते आणि म्हणते की आदित्यचं जेवण झालं ना की ह्या गोळ्या त्याला द्या. सागर म्हणतो, ह्या कसल्या गोळ्या आहेत आता? मुक्ता म्हणते, अहो शाळेमध्ये तो चक्कर येऊन पडला होता ना, तर डॉक्टरांनी त्यांना ह्या त्याला ह्या गोळ्या दिल्या आहेत, तेव्हा आता हे गोळ्या द्यायचं काम तुम्हीच करू शकतात ना. मग सागर म्हणतो, हो ना, पण मला ना लहान होतो तेव्हा सिरप खूप आवडायचं, मी गोळ्या कधी घेतल्याच नाही कारण त्या कडू लागायच्या ना. मग मुक्ता म्हणते की अच्छा असं आहे का.
सागर म्हणतो, तुम्हाला काय आवडायचं लहानपणी? मुक्ता म्हणते, मी कधी आजारीच नाही पडली. तर सागरचं बोलणं झाल्यावरती सागर हा एकटाच विचार करत असतो. मुक्ता म्हणते, आता काय झालं बोला. सागर म्हणतो, काय नाही, ते सावनी तुमच्या आईला बोलल्यात ना मला जरा. मग मुक्ता म्हणते, आता झालं पुन्हा तेच, तुम्ही माझ्या मुलासाठी हे केलं, माझा मुलगा किती नक लकी आहे, तुम्ही खूप महान आहात, हेच ब्ला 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 हेच ऐकवाल ना मला, आता बस करा, किती दिवस कौतुक करणार आहात माझं. मग मुक्ताला आठवतं की आदित्यच्या प्रिन्सिपलने मुक्ताला बोलवलं होतं आणि ती सागरला सांगत असते की मला ना खूप आश्चर्य वाटतं, त्या दिवशी त्यांनी मला सर्व काही गोष्टी शेअर केल्या, अजून तर तुम्हाला सांगितलं नाही, सांगेलच मी, पण आता वेळ झाली आहे आदित्यला गोळी द्यायची, तेव्हा आता तुम्ही जायचं आणि एक त्या मुलांना जब भरवायची जबाबदारी ही तुमची आहे हां, असं म्हणून ती सागरला जायला सांगते आणि सागर तिथून जातो. तर मुक्ता पुन्हा काहीतरी विचारात पडलेली असते. तर आता सागर हा सई आणि आदित्यला भरवत असतो. तितक्यातच तिथे सावनी येते आणि त्यांना लपून बघत असते. तिला खूप जळ जळ जळण होते. तर मुक्ता ही किचनमधून त्यांच्या गप्पा ऐकत असते. लगेच सई म्हणते, आदित्य कसं झालं जेवण, तुला आवडलं का? आदित्य म्हणतो, हो ठीक आहे ना. तेव्हा सई म्हणते, ठीक आहे काय, किती छान चव आहे, असं म्हण ना की तुला जेवण खूप आवडलं, कोणी बनवले असं आदित्य म्हणतो. तेव्हा आता सई म्हणते की मुक्ताने बनवले, मुक्ता मम्माने बनवले. आधी ना मी खूप बाहेरचं खायची, पण जेव्हापासून मुक्ता मम्मा असं छान छान बनवायला लागली ना तर मी बाहेरचं जेवणच विसरून गेले आणि घरीच पोटभर जेवत असते. सई आता आदित्यला सांगत असते की मुक्ता मम्माकडे ना सर्व प्रश्नांची उत्तरं असतात. आता मुक्ता लगेच सईला आवाज देते आणि इशाऱ्याने म्हणते की तू जेवत आहेस ना, मग जेवताना कोणी बोलतं का, शांत जेवण कर. तेव्हा आता सई म्हणते, अगं मम्मा इतके दिवस आदित्य नव्हता ना, मग त्याला इतके दिवस काय घडलं ते सांगायला नको का? आता सई सांगत असते की मुक्ता मम्मा आल्यापासून पप्पा खूप शांत झाले, माझ्याशी खूप चांगलं बोलतात, नाहीतर आधी ना खूप असं तोंडाला हात लावून ती गपचूप असं आदित्यला म्हणत असते की खूप खडूस होते. आणि ते सागर ऐकतो आणि म्हणतो की काय सई असं बोलतेस मला, आणि मुक्ता गालातल्या गालातच हसत असते. त्यानंतर आता सावनीच्या इकडे खूप जळफळाट झालेला असतो. आदित्यला राग येतो. आदित्य लगेच सईला म्हणतो, तू गप्प बस, तुला माहिती आहे सावत्र आया कधी चांगल्या नसतात, त्या तर फक्त त्यांच्या मुलांना त्रास देतात, छळ करतात. आता इकडे सावनीला खूप बरं वाटलेलं असतं, ती हसायला लागते. तेवढ्यात आता तिथे इंद्रा आणि स्वातीही आलेले असतात, त्याही त्यांचं बोलणं ऐकायला लागतात. तर इकडे सई म्हणते की प्लीज आदित्य असं नको ना म्हणू, मुक्ता मम्मा खूप चांगली आहे, इनफॅक्ट ती गुडच आहे, बेस्टच आहे. लगेच आदित्य म्हणतो, बास झालं सई, तू आता शांत बसणार आहेस का, मी जाऊ इथून? लगेच सई म्हणते, असं नको ना जाऊ तू, मी शांत बसते बस, पण असं नको ना वाईट वाटून घेऊ आधी तू, मी तुला चांगलं सांगत आहे ना. तेव्हा आता आदित्य चिडल्यामुळे इंद्रा इकडे म्हणत असते स्वातीला की बघितलं ना, सईवरती मुक्ताचे संस्कार आहे म्हणून ती गप्प बसली, पण आदित्यवर त्या सावनीचे संस्कार आहे म्हणून तो किती चिडला. देवी आई एकविरे कृपा कर गं, लवकरच जशी सई आमच्याकडे आली तसं आदित्यसुद्धा येऊ दे आणि आमच्या लेकराबाळांचं संरक्षण कर आणि सावनी एकदाची घराच्या बाहेर निघून जाऊ दे. तेव्हा स्वाती इंद्राच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की आई काळजी करू नकोस, देवी आईचं लक्ष आहे आपल्यावरती, सर्व काही ठीक होईल. त्यानंतर आता इकडे आदित्य जेवतानाच त्याला मोठा ठसका लागतो, इतका जोरात ठसका लागतो की त्याचं अन्नच खाली पडतं. मग आता सावनी धावतच येते. इकडे मुक्ता आणि सागरसुद्धा त्याला आलेले असतात बघायला. मुक्ता लगेच त्याला पाणी पिण्यासाठी सांगते. तर सावनी म्हणते की अरे बाळा काय झालं, त्रास होतोय का तुला, ठसका गेला का जोरात? आणि लगेच आता सागरने आदित्यला पकडलेलं असतं, त्याच हातावरती सावनी मुद्दामूनच सागरचा हात पकडते.
आता हे मुक्ता बघत असते. तितक्यात आता आदित्य हसतो तर सावनी म्हणते, बघ बरं आता कसं हसलास, तुझे मम्मी आणि पप्पा एकत्र असले ना की तुला खूप बरं वाटतं ना, तुला अशी लवली फॅमिली हवी आहे ना, पण काळजी करू नकोस, लवकरच ती येईल, कारण मी तुझ्या पप्पाबरोबर आता ठरवलं की कधीच भांडायचं नाही, बरोबर ना आदित्य? सावनी आता सागरकडे बघून म्हणते, बरोबर ना, तूही आता माझ्याशी भांडणार नाही आहे ना याच्यापुढे. आता आदित्यला मध्ये घेऊन मुद्दामूनच सागरबरोबर कसं नातं बनवायचं हे सावनी बघत असते. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये आता असं पाहायला मिळणार आहे की आदित्य गोळी घेत नसतो आणि सावनी खूप चिडते आणि आदित्यला मारायलाच लागते. तेव्हा मुक्तामध्येच त्याला अडव तिला अडवते आणि म्हणते की अहो, इतक्या लहान बाळाला तुम्ही मारताय का, काय कारण काय आहे? तेव्हा सावनी म्हणते की तो गोळी खात नाही आहे ना. लगेच आता मुक्ता किचनमध्ये येते आणि मधाची बॉटल काढते, त्या गोळ्या चुरते आणि मधाच्या बॉटलमधलं मध त्याच्यामध्ये टाकून ते मिक्स करून सागरला म्हणते की हे त्याला द्या. तेव्हा आता सागर आदित्यला ते मधाच्या चाकण देतो आणि मग ते चाटण चाटल्यावरती आदित्य म्हणतो की खरंच खूप चव आहे याला. मग सागर म्हणतो की तुला माहिती आहे याच्यात काय, तू ज्या मगाशी गोळ्या खात नव्हता ना ते आहे. तेव्हा आता आदित्य म्हणतो कोणी केलं हे? मग सागर आता मुक्ताचं नाव घेतो. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.